हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्हाला डीप क्लिनिंग करायची होती आणि दर महिन्याला महिन्यातून एक दिवस आम्ही असा काढतो जेणेकरून आपल्या घराची खूप छान अशी डीप क्लिनिंग होईल, म्हणजे साफसफाई होईल आणि घर क्लीन दिसेल अगदी नव्यासारखं. तर आहोंकडे मात्र हे फॅन पुसण्याचं काम असतं. तर आहोंनी छान असे फॅन क्लीन करून दिलेले होते. तुम्ही बघताय तर कॉलिंग यूज करून आहोंनी खूप छान असे फॅन क्लीन करून दिले आणि नंतर मग मी बाकीची साफसफाई करायला घेतली. तर माझा पूर्णच दिवस हा साफसफाईमध्ये गेलेला होता. तर माझ्या वाचनामध्ये हा एक लेख आला होता. तर म्हटलं चला माझं डीप क्लिनिंगसुद्धा होईल आणि तुम्हाला हा लेखसुद्धा शेअर करता येईल. तर शारिरीक आंघोळ इतकीच मानसिक आंघोळ का गरजेची आहे व त्याचे फायदे. अनेकदा आपलं मन वाहत चाललेलं असतं, नको त्या विषयांमध्ये असतं, कधी भूतकाळात तर कधी भविष्यकाळात. जर का आपल्याला आपलं मन वर्तमान काळात ठेवायचं असेल तर या विषयांची सतत जागरूकता असायला हवी. आणि याचाच विषयी एक छान असा लेख माझ्या वाचनात आला. तर चला म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. सर्वांनाच याचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो. एका साधूला प्रश्न विचारला की तुम्ही इतके शांत कसे असता? कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही बॅलन्स असतात. तुमचे विचार तुम्हाला त्रास देत नाहीत का? तुमचं मन तुम्हाला त्रास देत नाही का? तर साधू काय म्हणाले माहितीये? हो, देतं ना. तर मग ते म्हणाले, तुम्ही त्याचं काय करता? तर ते म्हणाले, मी दर 10 मिनिटांनी आंघोळ करतो. समोरच्याला काही कळेना की हे काय करत असतील बरं. म्हणताय हा साधू वेडाबिडा तर नाही ना? मग साधू पुढे म्हणाले, जर तुम्ही दिवसातून एकदा आंघोळ करून शरीर स्वच्छ करू शकतात तर दर 10 मिनिटांनी मन स्वच्छ करणं आवश्यक आहे. कारण मन हे शरीरापेक्षा जास्त लवकर घाण होतं. कमीत कमी माझं तरी म्हणजे मी करत असतो. समोरच्याला प्रश्न पडला, मनाची आंघोळ कशी करायची? तर त्याला अर्थ, दर 10 मिनिटांनी तुमच्या मनात जाऊन बघायचं की आपल्या मनात काही नकारात्मकता तर नाही ना, काही चुकीच्या गोष्टी तर मी घेऊन बसलो नाही ना, आणि जर तसं असेल तर त्या लगेच पुसून टाकायच्या.
Mindful living मैत्रिणींनो खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर साधूंनी सांगितलं, दिवसातून तुम्हाला तुमचं मन जितका वेळ परवानगी देईल, अगदी जसं की 10 मिनिटं, 15 मिनिटं, अर्धा तास, 1 तास, 2 तास, काही नाही तर दिवसातून कमीत कमी एकदा रात्री झोपताना डोळे मिटा आणि शांत आपल्या मनातील नकारात्मकता, नको असलेल्या गोष्टी, कोणाविषयी असलेले वाईट विचार अगदीच पुसून टाका. आपोआप मन स्वच्छ होईल आणि पुढच्या कामाला लागा. जितकी शरीराची आंघोळ महत्त्वाची तितकीच मानसिक आंघोळ देखील महत्त्वाची आहे. आणि हे मला पटलं, खूप पटलं. जसं की शारिरीक आंघोळ करताना तुम्ही साबण वापरता, तसं मानसिक आंघोळ करताना कुठला साबण वापराल? तर बघा, आता मी याचप्रमाणे आहोंनी फॅन वगैरे स्वच्छ करून घेतले आणि मी सुद्धा आजूबाजूच्या हॉलमधलं आणि किचनमधलं सर्व जाळं काढून घेतलेलं आहे. एका ताईंची कमेंट्स होती का तुमचं किचन टूर द्या किंवा किचन दाखवा, तर त्यांच्यासाठीचा हा छोटासा किचन टूर आहे. तर अगदीच छोटंसं माझं हे किचन आहे. तर मी सर्व जाळे वगैरे काढून घेतलेले होते आणि घर अगदीच क्लीन करून घेतलं, जेणेकरून घरामध्ये खूप छान वाटेल आणि येणाऱ्याला सुद्धा प्रसन्न असं वातावरण वाटेल. येणाऱ्याचं मन अगदीच रमून जाईल आणि त्याला घरी सुद्धा जाण्याची इच्छा होणार नाही. तर अशा प्रकारे आमचे हे छोटंसं घर आहे. त्यानंतर लगेचच आहोंची जाण्याची वेळ झाली जॉबला, म्हणून मी लगेचच स्वयंपाकाला घेतलं. स्वयंपाकामध्ये मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले होते आणि अगदीच 2 मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर टाकून घेतला. कोथिंबीर टाकून घेतल्याच्या नंतर थोडंसं मीठ टाकलं आणि चटणी वाटून घेतलेली होती, कारण मला आप्पे बनवायचे होते आणि आप्प्यांसोबत आपल्याला हिरव्या कलरची चटणी खूप छान लागते आणि टेस्टी लागते. आमच्याकडे अशी चटणी करतात खानदेशमध्ये, तुमच्याकडे कशी चटणी करतात आप्प्यांसोबत ते सुद्धा मला नक्की सांगा. तर लगेचच मी आप्पे बनवायला घेतले. आप्प्यांमध्ये थोडी इनो जास्त झाली होती म्हणून थोडे आप्पे मला वाटलं होतं का जड आलेले आहेत, पण तरी आप्पे छान झाले होते, टेस्टी झाले होते, खाण्याला अगदीच छान लागत होते. तर तुम्ही सुद्धा आप्प्यांमध्ये इनो टाकायची नाही, जर तुम्ही टाकत असाल तर नको टाका, कारण इडलीमध्ये इनो टाकलेली बेस्ट असते, पण आप्प्यांमध्ये नको. यावेळेस माझ्या लक्षात नाही आल्यामुळे आप्प्यांमध्ये सुद्धा इनो पडली आणि ते थोडेसे मला एवढे आवडले नाही, बट टेस्टला छान झाले होते, आवडून आवडले. आणि नंतर लगेचच मी जिरं मोहरीची फोडणी दिली, थोडा कढीपत्ता टाकून घेतला आणि चटणी टाकली. चटणीला थोडीशी फोडणी दिली, म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि थोडीशी तिला पतली करून घेतली, म्हणजे ती व्यवस्थित अशी खाता येते.
तर चला आता पुढचाच लेख तुमच्यासोबत शेअर करते. तर आपण मानसिक आंघोळ करताना कुठला साबण वापराल? तर त्या भल्या साधूंनी सांगितलं शांतीचा. ज्या गोष्टी आपल्याला अशांत करतात म्हणजे त्रास देतात त्यांना पुसून टाकण्यासाठी फक्त शांत व्हायचं. जेव्हा आपण शांत होतो तेव्हा आपोआप आपल्याला जाणवतं की आपल्या आयुष्यातील अशांती तयार करणाऱ्या गोष्टी टिकूच शकत नाही. डोळे मिटून कसलाही विचार न करता फक्त शांत बसायचा प्रयत्न करायचा, कारण हे खूप अवघड असतं. कारण डोळे मिटले आणि आपण कुठलाच विचार केला नाही असं कधीच होत नाही, पण प्रयत्न केला तर हळूहळू नक्कीच जमतं. आणि थोडं शांत बसायचं, आपल्या मनाची स्वच्छता करून जातं. शांत बसलं तर आपलं मन स्वच्छ करून जातं. कितीही विचार मनात आले तर तिकडे दुर्लक्ष करायचं, बाहेरील आवाज आले तर तिकडे दुर्लक्ष करायचं आणि स्वतःला सांगायचं का मला फक्त आणि फक्त शांतपणा अनुभवायचा आहे, मला फक्त शांत बसायचं आहे. का आपोआप आपल्याला जाणवेल की आपली मनातील शांती ही अशांतीला दूर करेल. आपण जर का डिस्टर्ब असू तर तो डिस्टर्बन्स निघून जाईल. आणि जर आपण असं करत राहिलो तर आपल्या लाईफमध्ये अगदी पॉझिटिव्हिटी येते. सर्व गोष्टींकडे आपण सकारात्मकतेने बघतो, आपल्या बघण्याचा दृष्टिकोन हा बदललेला असतो आणि ऑटोमॅटिकच जे आपल्याला हवं असतं ते चांगलं आपल्या लाईफमध्ये घडायला लागतं, आपल्याकडे यायला लागतं आणि आयुष्य अगदी आनंदी बनतं. मन आनंदी राहिलं ना का आपलं मेन घरातल्या स्त्रीचं का घरामध्ये आनंदी आनंद हा असतो आणि तेच आपले प्रयत्न सुरू असतात. जेणेकरून जर स्त्री घरातील आनंदी राहिली ना तर घरातला स्वयंपाकसुद्धा रुचकर लागतो आणि घरामध्ये सर्वच वातावरण हे प्रसन्न असतं. तर अशा प्रकारे मी जी माझी विंडो होती किचनची ती सुद्धा खूप छान प्रकारे घासून घेतली होती. कारण जेव्हा आपण भाजीची फोडणी वगैरे देतो तेव्हा ती पूर्ण खराब होऊन जाते आणि तेलामुळे खूप चिकटावा येतो. तर मी असे दर महिन्याला ती तिला अशी स्वच्छ अशी घासून घेते. त्याच्यानंतर मी पूर्ण ओटा वगैरे साफ करून घेतला, पूर्ण किचन वरतून घासून घेतलं होतं आणि नंतर फ्रीज वगैरे साफ करून घेतलं. फ्रीज वरतून साफ करून घेतलं. त्याच्यानंतर छान अशी भांडी वगैरे ठेवून दिली आणि ओटा माझा अगदी छान आणि चमकत होता. किचनसुद्धा इतकं छान दिसत होतं, अगदी प्रसन्न वाटत होतं, धुतल्यानंतर खूप छान वाटत होतं. नंतर लगेचच किचन ओटा साफ झाल्याच्या नंतर मी फरशी पुसून घेतली आणि तोपर्यंत मी जे काही पडदे आणि बेडशीट सर्व धुतलेल्या होत्या ते सर्वच कपडे सुकलेले होते. आमच्याकडची थंडी अगदीच गायब झालेली आहे, उन्हाळ्यासारखं ऊन मात्र तापत आहे. तर लगेचच कपडे लवकरच सुकून जातात, अगदी 2 ते 3 तासांमध्ये सर्व कपडे अगदी कडक होतात. तर मी सुद्धा लगेचच जे काही पडदे बाहेर टाकलेले होते माझ्या बाल्कनीमध्ये ते घेऊन आली आणि नंतर हॉलला वगैरे पडदे वगैरे लावून घेतले. हॉलला पडदे वगैरे लावल्याच्या नंतर माझे 4 वाजून गेलेले होते, कारण पूर्ण दिवस हा माझा क्लिनिंगमध्येच गेलेला होता आजचा. तर त्यानंतर मी लगेचच एक छानसा असा संध्याकाळचा एकांतमध्ये चहा घेतला, माइंड फ्रेश करून घेतला आणि लगेचच देवपूजेला लागले. तर असा होता माझा आजचा दिवस. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला? शारिरीक आंघोळ इतकीच मानसिक आंघोळ महत्त्वाची आहे का किंवा गरजेची आहे का? तुम्हाला हा लेख कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त कमेंट्स करा, जास्तीत जास्त लाईक करा. तर लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.